नमस्कार काय आपलं नाव काय नमस्कार माझं नाव विनोद शंकर शिंदे नारंगाव मार्केटमधून नारंगाव मार्केटमध्ये आपले आडत आहेत नारंगाव तरकारी मार्केटला काय बाजार हो आज आवक मुबलक प्रमाणामध्ये होती त्यामुळे बाजारभाव थोडेसे रिवर्स आलेले आहेत दोन दिवसांपेक्षा मिरचीला काय बाजार हो मिळाला मिरचीचे बाजारभाव आज रिव्हर्स झाले पंचेचाळीस रुपये किलोपर्यंत मिरच्या काळे मिरच्या ज्वाला मिरच्या झाल्यात चांगल्या जर नवीन मिरच्या असतील तर नऊशे रुपये दहा किलो पर्यंत झालेल्या आहेत शिमला शिमला मिरची आज चार पाच रुपयाने कमी झालेली आहे शिमला मिरचीचे बाजारात बाजार पस्तीस रुपये किलो झालेली झालेले आहेत चवळी चवळीचे बाजार साडेतीनशे रुपये दहा किलो झालेले आहेत वाटाणा वाटाण्याचे बाजार गोल्डन वाटाणा असेल तर नऊशे रुपयापर्यंत आहे साधे वाटाणे असेल तर सातशे ते आठशे रुपयापर्यंत फरशीचं काय फरशीचे बाजार आज कालच्या पेक्षा दहा हजार रुपयांनी कमी आलेले आहेत आज सहाशे रुपयापर्यंत दहा किलोचे बाजार झालेले आहेत शेवगा शेवग्याचे बाजार चारशे रुपये दहा किलोपर्यंत झालेले आहेत भुईमुख भुईमुख शेंग माल भाऊ नाहीत तीनदा शेंगा असतील तर सत्तर पंच्याहत्तर रुपये किलोपर्यंत झालेले आहेत वांगी वांगेचे बाजार वीस ते पंचवीस रुपये किलोपर्यंत आहेत दोडका दोडक्याचे बाजार वीस रुपयापासून तीस रुपये किलोपर्यंत आहेत कोबी काय आहे कोबीचे बाजार पन्नास रुपयापासून एकशे वीस रुपये दहा किलोपर्यंत आहेत फ्लावर फ्लावरचे बाजार पन्नास रुपयापासून शंभर रुपये दहा किलोपर्यंत आहेत तोंडली तोंडलीचे बाजार दीडशे रुपये दहा किलोपासून अडीचशे रुपये दहा किलोपर्यंत आहेत काकडी काकडीचे बाजार आज सफेद काकड्या झालेल्या आहेत एकशे वीस रुपये दहा किलो हिरव्या काकडे झालेले आहेत चांगले माल पाहून दोनशे रुपये दहा किलो घेवडा घेवड्यांचे बाजार सहाशे रुपये चांगले जर घेवडे असतील तर सहाशे रुपयापर्यंत झालेले बीट काय वाहूल बीटाचे बाजार आज दोनशे रुपये दहा किलो पर्यंत झालेले कारले कारलेचे बाजार दीडशे रुपयापासून दोनशे रुपयापर्यंत दहा किलो झालेले वालवड वालवडीचे बाजार सहाशे रुपये दहा किलो पर्यंत आहे राजमा राजम्याचे सुद्धा सहाशे साडेसहाशे रुपये दहा किलो पर्यंत आहे अद्रक वाढलेले आहे अद्रकचे बाजार आता पंचेचाळीस रुपये किलो पर्यंत झालेले आहेत सगळ्यात जास्त बाजार व्हरायटीला मिळाला वाटाणा राजमा फरशी यांना चांगले बाजारभाव आहेत सगळ्यात कमी बाजारभाव सगळ्यात कमी बाजारभाव मग फ्लावर कोबी यांना सध्या कमी बाजारभाव आहे सगळ्यात जास्त आवक कोणत्या व्हरायटीची होती मार्केटवर कोबी आणि फ्लावरची आवक भरपूर प्रमाणामध्ये आहे आणि कमी आवक आ, कमी आवक वाटाण्याची आवक कमी आहे राजम्याची आवक कमी आहे बाकी तरकऱ्यांची आवक प्रमाणामध्येच आहे जा, जास्त नाही आहे घेवड्याचे बाजार साडेतीनशे रुपये दहा किलोपर्यंत झालेले आहे मग तुम्हाला सहाशे रुपये बोललो तो चुकून बोललो साडेतीनशे रुपये दहा किलो झालेले आहे घेवड्याचे बाजार शेतकऱ्यांना काय आव्हान शेतकऱ्यांना एवढंच सांगणे आहे पाऊस चालू आहे व्यवस्थित मालाची काळजी घ्या मालाची प्रतवारी व्यवस्थित करा मालाला काही डंक लागणार नाही आपण माल तुम्ही चवळी जर आणणार असाल तर चवळी पन्नांमध्ये आणू नका लाल जाळीमध्ये भरा फ्लावर सुद्धा तुम्ही व्यवस्थित निवड करून न तुम्हाला बाजार भाव चांगलेच Yeah.